नमस्कार मंडळी, मी Parag Raut माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज नागपंचमीचा दिवस आहे, नागपंचमी 2025. आज रोजीच म्हणजे नागपंचमीच्या दिवशीच गेल्या वर्षी मी माझे व्हिडिओज आणि रील्स हे करणं सुरू केलेलं आहे. हे सर्व व्हिडिओज आणि रील्स मी यूट्यूबबरोबरच इंस्टाग्राम आणि फेसबुक येथेही पोस्ट करत आहे. आपणा सर्वांनी मला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे आज माझ्या एकूण फेसबुकवरचे व्ह्युअर्स आहेत ते 2419 आहेत. आपण सर्वांनी मला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. ह्याचबरोबर मी गुगलवरती जे काही रिव्ह्यूज टाकतो त्या रिव्ह्यूजलासुद्धा आज 248,000 म्हणजे 2,48,000 व्ह्यूज झालेले आहेत आणि तिथेही मी लोकल 6 गाईडवरनं लोकल 7 गाईडच्या कडे जाण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि लवकरच मी तिथे पोचेन. आपण सर्वांनी मला जो काही साथ दिली, जो काही प्रतिसाद दिला त्यामुळेच मी आजपर्यंत इथेपर्यंत पोचू शकलेलो आहे आणि त्यामुळे मी आपणा सर्वांचा अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.